Nilesh Ghaywal पुण्यातला एक गुंड, ज्याने ढिगभर कांड केले आणि पोलिसांच्या नाकावर टिचून परदेशात पळून गेला. एवढंच नाही तर स्वतःच्या पासपोर्टच्या नावात बदल करून पळाला आणि आता विदेशात बसून त्याने एक नाही दोन नाही तर तब्बल महाराष्ट्रातील 7 नेते आणि एक पोलीस आयुक्तांना गोत्यात आणलंय, ज्यांचे व्हिडिओ आणि फोटो आता समोर आलेत. कोण आहेत हे नेते आणि नेमकं प्रकरण पेटवलं कुणी, व्हायरल व्हिडिओत नेमकं काय आहे हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला Ram Shinde जे विधान परिषदेचे सभापती आहेत त्यांच्यासोबतचा एक व्हिडिओ समोर आला होता. या व्हिडिओमध्ये गुंड निलेश घायवळ हा एका कार्यक्रमाला आल्याचं दिसतंय. आल्या आल्या घायवळ हा Ram Shinde यांच्या पाया देखील पडतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आमदार Rohit Pawar यांनी आज पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले. Rohit Pawar यांच्या आरोपानुसार घायवळ हा Ram Shinde यांच्या जवळचा व्यक्ती आहे. शिंदेंनी घायवळचा निवडणुकीसाठी वापर करून घेतला. घायवळला शस्त्र परवाना हवा होता, त्यावेळी त्याने Ram Shinde यांना सांगितलं असावं, मग Ram Shinde यांनी योगेश कदम यांना शस्त्र परवाना देण्यास सांगितलं असावं, असा आरोप Rohit Pawar यांनी Ram Shinde यांच्यावर केलाय. यामुळे Ram Shinde चांगलेच कचाट्यात सापडलेत. दुसरा नेता म्हणजे शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर. पत्रकार परिषदेत Rohit Pawar यांनी घायवळचे हिंगोली कनेक्शन देखील उघड केले. हिंगोलीतील शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी निलेश घायवळला मदत केली, विदेशात पळून जाण्यासाठीही मदत केली असा आरोप केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे अधिवेशन सुरू असताना घायवळचा संतोष बांगर यांच्यासोबतचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच दरम्यान Ram Shinde यांच्यासोबतचा देखील व्हिडिओ समोर आला होता. शिवाय घायवळ हा मंत्रालयात जातानाचा रील व्हायरल झाला होता. यामुळे Rohit Pawar यांनी नाव घेऊन आरोप केले. तिसरा नेता म्हणजे शिंदे सेनेचे तानाजी सावंत. धाराशिवचं कनेक्शन उघड करत असताना तानाजी सावंत यांचं Rohit Pawar यांनी नाव घेतलं. निलेश घायवळ हा पुण्यातून नाही तर गुजरातच्या अहमदाबाद शहरातून विदेशात पळाला. त्याला बांगर यांच्यासोबत तानाजी सावंत यांच्या कुटुंबातील लोकांनी मदत केली. तानाजी सावंत हे प्रत्यक्ष नाही पण कुटुंबातील व्यक्ती यात सहभागी असल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. त्यामुळे हे नेते आता अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. चौथं आणि महत्त्वाचं नाव म्हणजे स्वतः रोहित पवारच. हे सगळं एकीकडे सुरू असताना घायवळ हा Rohit Pawar यांच्या आईसोबत एका कार्यक्रमात असल्याचा व्हिडिओ समोर आला. हा व्हिडिओ कोरोना काळातील असल्याचं दिसतंय. Rohit Pawar यांच्या आई भाषण करत असताना निलेश घायवळ बाजूला बसलेला दिसतोय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजप नेते नवनाथ बन यांनी Rohit Pawar यांचे घायवळ सोबतचे फोटो समोर आणले, ज्यामध्ये घायवळला शस्त्र परवान्यासाठी अर्ज कसा करायचा याचं मार्गदर्शन रोहितजी करत होते का, यह रिश्ता क्या कहलाता है असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. यामुळे आता घायवळ प्रकरणावरून धक्कादायक आरोप करणाऱ्या Rohit Pawar यांच्या संदर्भातच खळबळजनक गोष्टी समोर येत असल्याने स्वतः रोहित पवारही अडचणीत येऊ शकतात.
पाचवा नेता हा गृहराज्यमंत्री योगेश कदम असल्याचं समोर आलं. Rohit Pawar आंच्या पत्रकार परिषदेनंतर लगेच ठाकरे गटाचे नेते अनिल परबांनी देखील डाव साधला. घायवळ प्रकरणावरून परब यांनी कदम यांना कोंडीत पकडलंय. योगेश कदम यांनी निलेश घायवळ याच्या भावाला म्हणजे सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्यासाठी शिफारस केली होती, असा आरोप परबांनी केला. परबांच्या आरोपानंतर योगेश कदम यांचा बचाव करताना वडील रामदास कदम यांनी भलत्याच नेत्याकडे बोट दाखवलं. एका मोठ्या नेत्याच्या शिफारशीमुळे योगेश कदम यांनी घायवळला परवाना दिला असा दावा रामदास कदमांनी केला. तर इकडे योगेश कदम यांनी देखील परवाना देताना घायवळवर गुन्हा दाखल नव्हता असं स्पष्टीकरण दिलं. आता सहावं नाव तर धक्कादायक आहे. हा कोणी नेता नाही तर थेट पुणे पोलीस आयुक्त आहेत. योगेश कदम यांनी परवाना दिल्यानंतर पोलिसांनी ह्या प्रकरणाची शहानिशा करणं गरजेचं होतं, चौकशी करणं गरजेचं होतं. पण पुण्यातील पोलीस आयुक्तांनी याची शहानिशा किंवा चौकशी का केली नाही? पोलीस आयुक्तांना माहिती नव्हतं का की घायवळ याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, असाही प्रश्न उपस्थित होतोय. सातवं आणि महत्त्वाचं नाव म्हणजे घायवळ हा केवळ फक्त Ram Shinde, संतोष बांगर, तानाजी सावंत, Rohit Pawar किंवा योगेश कदम यांनाच अडचणीत आणून पळाला नाहीये, तर इकडे मंत्री चंद्रकांत पाटील यांचं कनेक्शनही समोर आलंय. पाटलांसोबत देखील घायवळचे फोटो असल्याचं उघड झालं. या फोटोत समीर पाटीलही दिसून येतोय. शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी हे फोटो समोर आणले. चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिसमधून गुन्हेगारी चालते, चंद्रकांत पाटलांचं पाठबळ असल्याचा आरोप त्यांनी केलाय. आठवं आणि शेवटचं नाव तर थेट भाजप आमदाराचं आहे. 2 दिवसांपूर्वीच भाजप आमदार सुरेश धस यांच्या थेट स्टेजवर घायवळ असल्याचा व्हिडिओ समोर आला होता, ज्यात सुरेश धस यांच्या बाजूला तो बसला होता. तर काही दिवसांपूर्वीच मंत्रालयातील घायवळचा एक रील देखील चर्चेला आला आहे. हे सगळे प्रकरण उघड झाल्यानंतर पुणे पोलिसांनी हातपाय मारायला सुरुवात केली. कोर्टात अर्ज केला, घायवळचा पासपोर्ट रद्द करण्यासाठी मागणी केली, पण पोलिसांच्या रिपोर्टमध्ये घायवळची 40 ठिकाणी प्रॉपर्टी असल्याचं समजतंय. पण मग आता ही प्रॉपर्टी कुठून आली? कुणाच्या राजकीय हस्तक्षेपाने घायवळने आपलं साम्राज्य तयार केलं? यात सातही नेत्यांनी गुंड असलेल्या घायवळला जवळ का केलं? गृहराज्यमंत्री शस्त्र परवान्याच्या पत्रावर सही केली असली तरी पोलीस आयुक्तांनी याची चौकशी का केली नाही? आयुक्तांना माहिती नव्हतं का की घायवळ गुंड आहे? बरं, महत्त्वाचं म्हणजे त्याला पुण्यातून तडीपार केलं, त्यानंतर तो नगर जिल्ह्यात राहून आपलं रॅकेट चालवत होता, याची पोलिसांना कल्पना नव्हती का? घायवळला सोबत घेऊन फिरलेल्या राजकीय नेत्यांवर कारवाई होणार का, असे अनेक प्रश्न आता समोर येत आहेत. त्यामुळे आता सरकार काय कारवाई करतंय, नेमकी काय भूमिका घेतंय हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, गुंड घायवळला विदेशात पळून जाण्यासाठी कोणत्या नेत्याने मदत केली असेल, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.